एकवीस तारखेपर्यंत तीनशे पन्नास किलोमीटर चारशे पैकी साफ झाली आहे. उरलेली झाली असेल नसेल तर ती पूर्ण करावी. कल्व्हर्ट सेंट्रल रेल्वेवर आठशे बारा आहेत, त्यापैकी सातशे पन्नास कल्व्हर्टची साफसफाई झाली आहे. एकवीस मे पर्यंत उरलेली झाली नसेल तर ती पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. जवळजवळ ज्याला धोकादायक फांद्या म्हणू, बाजूच्या झाडाच्या सेंट्रल रेल्वेच्या ट्रॅकवर पडल्या तर बाधा होऊ शकतात अशा सहाशे सदतीस आयडेंटिफाईड झाडांच्या फांद्या केल्या आहेत. त्यापैकी पाचशे पन्नास वर कारवाई तोडण्याची झाली आहे. बाकीची एकवीस मे पर्यंत झाली नसेल तर ती करण्यात यावी. यावेळेला सेंट्रल रेल्वेने गेल्या वेळेला शहाण्णव ठिकाणी पंप्स इन्स्टॉल केले होते, त्यावेळेला वाढवून शहाण्णवचे एकशे सत्याहत्तर केले आहेत. त्या एकशे सत्याहत्तर पैकी एकशे सत्याहत्तर पंपचं टेस्टिंग एकतीस मे पर्यंत पूर्ण करावं की ते ऍक्टिव्ह आहेत ना, म्हणजे ज्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पाणी पंप करून बाहेर काढता येईल. बरोबरीने काही spot B M C, railway police आणि रेल्वे प्रशासनाने यावेळेला अलर्ट मोडमध्ये आपण काम करा असं निर्देश आपण दिले, कारण तशी माहिती सगळ्या प्रशासनाने दिली, ज्यामध्ये दादर, चुनाभट्टी, तिकडे विशेषतः मुख्याध्यापक नाला आहे, त्यात बी एम सी आणि रेल्वे दोघांनी काम करावं. दादर, चुनाभट्टी, कुर्ला, मस्जिद बंदर, भायखळा, सायन, भांडूप आणि C S M T C S M T सुद्धा एक नाला पुढे शहराच्या हद्दीत चोक झालाय, त्याचंही काम पूर्ण करावं. हे हाय अलर्ट मोडमध्ये अलर्ट काम करणं आणि राहिलेली कामं रेल्वेने पूर्ण करणं, नाल्याच्या बाबतीतला सी एस एम टी आणि चुनाभट्टी असे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. असंच वेस्टर्न रेल्वेवर चर्चगेट ते विरार हे मुंबई डिव्हिजन आहे, त्यामध्ये अठ्ठावन्न कल्वर्टपैकी बावन्न कल्वर्टची कामं एकवीस मे पर्यंतचा रिपोर्ट आहे, उरलेली राहिली असतील तर ती पूर्ण करावी. साईड ड्रेन्स छप्पन किलोमीटरची आहे, त्यापैकी पंचेचाळीस किलोमीटर साईड ड्रेन पूर्ण झाली आहे एकवीस मे पर्यंत, बाकीची अर्धवट असतील तर ती पूर्ण करावीत. बरोबरीने गेल्या वेळेला वेस्टर्न रेल्वेमध्ये शहाण्णव पंप्स बसवले होते, ते यावेळेला वाढवून एकशे चार पंप्स केलेले आहेत. त्यापैकी पंच्याण्णव पंपची टेस्टिंग झाली आहे. शंभर टक्के पंपची टेस्टिंग एकतीस मे पर्यंत पूर्ण करणं अपेक्षित आहे. छत्तीस झाडं किंवा फांद्या याचा सर्वे पूर्ण झाला आहे बी एम सी आणि रेल्वे, त्यापैकी बत्तीस झाडं किंवा फांद्यांवर काम पूर्ण झालं आहे. ते शंभर टक्के छत्तीस ही झाड किंवा फांद्या यांचं काम पूर्ण करावं.